क्रमांक या मैदानातील 14 सुटण्यासाठी सज्ज. भव्य दिव्य असं बाबवडीकरांचं मैदान. सुटला, गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक 14 सुटला आणि 14 मध्ये या ठिकाणी सुंदर आणि डोळ्याचा पारणा भेटणारी लढत चालू आहे. गाड्यावर लक्ष द्या, सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याल व्हाईट व्हाईटचा साज पळतोय, अड्याल सर्कस पळतोय, पड्याल तिकडं कन्हैया पळतोय. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अड्याल पुष्पा आहे आणि बाजी मारली की काय? शेवटच्या क्षणापर्यंत दोघांच्यात लढत झाली. शंभू राजेश गावडे मुळशी यांच्याकडून सुंदर गाडी आणली गोळी ड्रायव्हरनं लक्ष आणि गरुडाची, त्याबद्दल गोळीला 500चं बक्षीस आणि समालोचकांना 200चं बक्षीस आहे.
होय, गाड्या सोडून येणार, बाहेर नाही हो.
गोळी ड्रायव्हर आपलं बक्षीस घ्यायला यायचं आहे. घ्या 15 लावून घ्या. गड क्रमांक 14चा निकाल, निकाल आणि निकाल. 14 मध्ये दोन गाड्यांमध्ये अटी आणि तटीची लढत झाली. त्या दोनही गाड्यांना या ठिकाणी पंचांनी सामना निकाल दिलेला आहे. गड क्रमांक 14 मध्ये तास क्रमांक 5 वरती गाडी पाहिली श्रीनाथ प्रसन्न चेतन शेठ पोकळे, गौरव शेठ घिसरे आणि तास क्रमांक 6 वरती गाडी.